तुम्हाला सांगतो, मोनिकाताई आल्यापासून याच्या पाठीमागं आमचे दोन दोन एकर ऊससुद्धा जात नव्हते. मोनिकाताईचं का म्हणजे आमदार इकडे झाल्यापासून आमचे दहा दहा पाच पाच एकर ऊस त्यांच्या कारखान्याला जायला लागलेले.
आम्हाला वशिलेची गरज राहील नाही.
आम्हाला वशिलेची गरज राहिली नाही. नाही तर याच्या पाठीमागं याच्या मागं फिर, त्याच्या मागं फिर, ही आम्हाला म्हणजे ही परिस्थिती होती आमची. पण पुढं आता काही गरज राहिली नाही आम्हाला. आम्हाला म्हणजे ते आहेत म्हणजे सगळं समाधानी. आज तुम्हाला सांगतो, त्यांनी आमचा हा बांधारा बरं का, हा जे आता चालू आहे हा बांधाऱ्यात सुद्धा उद्घाटन त्यांनीच केलंय, त्यांनीच आम्हाला म्हणजे मंजूर करून दिला.
दीड कोटीचा बांधारा दिला, ह्यो रस्ता दिला, आम्हाला रस्त्याची परिस्थिती
हा आता हा रस्ता बी त्यांनीच म्हणजे चालू करून दिला. त्यांनी म्हणजे काय सारा गुडघेत का चिखल होता, ह्या रस्त्याने गुडघेत का चिखल होता.
देत नव्हते.
पण तुम्हाला सांगतो आज इतकी म्हणजे तुम्हाला सांगतो, कारण म्हणजे अडचणच राहिली नाही. हा पूल झाल्यावर तर एकदम शंभर टक्के ओके झालं काम.
ह्या रस्त्याने आम्हाला जाता येत नव्हतं. मोनिकाताईनं हा रस्ता दिला, पूल तयार केला, तेव्हापासून आम्हाला सुखरूप जाता येतं.